शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या 10 जुलै 2024 बुधवार, उद्यापासून महाराष्ट्रातील पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. राज्यातील 20 ते 25 जिल्ह्यांना हवामान खात्याने उद्याच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, उद्याच्या दरम्यान सर्वाधिक पाऊस आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह संपूर्ण मध्य महाराष्ट्रात मोठा पाऊस होणार आहे. कोकणात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, मुंबई, ठाणे एकंदरीत सर्वच कोकणामध्ये उद्यापासून पुढील 2 ते 3 दिवस मोठा जोरदार पाऊस होणार आहे. अतिवृष्टीचा इशारा संपूर्ण कोकणाला देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि इतरही परिसरांमध्ये उद्याच्या दरम्यान अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. उद्यापासून पुढील 48 तास उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर कायम राहू शकतो. विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री मोठा पाऊस होणार आहे. राज्यात हे पावसाचे वातावरण पुढील 3 ते 4 दिवस कायम राहणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.